आरोग्य मंत्रालयाच्या समितीच्या शिफारसीवर अंमलबजावणी करत लवकरच तीनशेहून अधिक औषधांवर बंदी घालण्यात येणार आहे. ही फिक्स्ड डोस कॉम्बिनेशन औषधे असून सरकारच्या या निर्णयामुळे अनेक औषध कंपन्यांना फटका बसू शकतो. वस्तू सेवा कर प्रणाली अधिक सोपी करण्याचा प्रयत्न जीएसटी परिषदेकडून करण्यात येत आहे. व्यापाऱ्यांना कर भरणे अधिक सोपे आणि जीएसटी संकलन वाढविण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. यानुसार शनिवारी पार पडलेल्या जीएसटी परिषदेच्या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. रेशनवरील तांदळाचा काळा बाजार सुरूच आहे. एकीकडे आर्थिक संकटामुळे गरीब कुटुंबियांना दरमहा सात किलो तांदूळ द्यायचा की पाच किलो या विवंचनेत राज्य सरकार सापडले असतानाच दुसरीकडे रेशन तांदळाची खुल्या बाजारात विक्री करण्यात येत आहे. हिरेबागेवाडी पोलिसांनी पाच टन चार क्विंटल तांदूळ जप्त केला असून या प्रकरणी तिघा जणांना अटक करण्यात आली आहे. बागलकोट जिल्ह्याच्या बदामी तालुक्यातील खेड्यांना पाण्याच्या टंचाईला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे मलप्रभा नदीपात्रात आणि कालव्यांमध्ये पाणी सोडावे अशी सूचना माजी मुख्यमंत्री व बदामीचे आमदार सिद्धरामय्या यांनी बेळगाव जिल्हा प्रादेशिक आयुक्तांना दिली आहे. या संबंधीचे पत्र त्यांनी आयुक्तांना पाठवून दिले आहे. मुलांवरील लैंगिक शोषण हा गंभीर गुन्हा असून अशा प्रकारांच्या चौकशीवेळी माहिती गुपित ठेवणे आवश्यक आहे. मुलांच्या मनावर परिणाम होणाऱ्या सामाजिक समस्यांची जाणीव चौकशी अधिकाऱ्यांना असणे गरजेचे आहे, असे मत राज्य पोलीस महासंचालिका नीलमणी एन राजू यांनी व्यक्त केले. आयुष्मान भारत योजनेअंतर्गत सुरू केल्या जाणाऱ्या आरोग्य विमा कार्यक्रमाच्या तयारीचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शनिवारी आढावा घेतला. ही योजना पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी सुरू केली जाणार असून या अंतर्गत देशाच्या कोणत्याही शासकीय तसेच खासगी रुग्णालयामध्ये कॅशलेस उपचार करवून घेता येणार आहे. सध्या बेळगाव परिसरात अनेक यात्रा होत आहेत. या यात्रांमध्ये नवस फेडण्यासाठी मोठ्या प्रमाणात बकऱ्यांची व कोंबड्यांची खरेदी करण्यात येते. शनिवारी बकरी मंडई येथे बाजार असल्याने खरेदी तेजीत होती, परंतु बकऱ्यांचे दर सर्वसामान्यांच्या अपेक्षेपेक्षा जास्त असल्याने विक्रेत्यांबरोबर किंमत कमी करण्यासाठी घासाघीस करावी लागत होती. एका एजंटामार्फत मलेशिया येथे नोकरीसाठी गेलेल्या दोघा भारतीय युवकांवर पाच महिन्यांपासून उपासमारीची वेळ आली आहे. नोकरीसाठी पाठवलेल्या कंपनीने त्यांना पाच महिन्यांपासून पगार दिलेला नाही. त्यामुळे अमननगर येथील त्या एजंटला अटक करून आपल्या अपत्यांना मायदेशी परत आणण्यासाठी पोलिसांनी पुढाकार घ्यावा, अशी मागणी दोघी महिलांनी पोलीस आयुक्तांकडे एका निवेदनाद्वारे केली आहे.
कोल्हापूरहून बेळगावकडे येणाऱ्या ट्रक चालकाने पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर बेन्नाळीजवळ अचानक ब्रेक लावल्याने पाठीमागून येणाऱ्या बसची ट्रकला धडक बसून अपघात झाला. शनिवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास झालेल्या या अपघातात सहा प्रवासी जखमी झाले आहेत. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. देशातील ग्राहकांच्या विश्वासास प्राप्त ठरलेली मेरू कॅब आता बेळगावमध्ये सुरू होत आहे. जागतिक दर्जाची सुविधा घेऊन ही कंपनी येत असल्याने अल्पावधीतच लोकांच्या पसंतीस पडेल. ग्राहक मोबाईल ॲप तसेच शून्य दोन दोन चार चार दोन दोन चार चार दोन दोन या क्रमांकाशी संपर्क साधून परवडणाऱ्या दरात कॅब मागवू शकतात. सुरुवातीला पन्नास कॅबपासून सुरुवात करण्यात येणार असून येत्या काळात शंभर कॅब सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा कंपनीतर्फे करण्यात आली आहे. पाकिस्तानचा स्वातंत्र्य दिन म्हणजेच चौदा ऑगस्ट रोजी इम्रान खान पंतप्रधानपदाची शपथ घेऊ शकतात. इम्रान यांच्या पाकिस्तान तहरीक ए इन्साफ हा पक्ष पंचवीस जुलै रोजी पार पडलेल्या सार्वत्रिक निवडणुकीत सर्वात मोठा पक्ष ठरला होता. पक्षाने दोनशे सत्तर लोकसभा मतदारसंघापैकी एकशे सोळा ठिकाणी विजय नोंदविला आहे. तत्पूर्वी तीस जुलै रोजी इम्रान यांनी अकरा ऑगस्ट रोजी पंतप्रधानपदाची शपथ घेण्याची इच्छा व्यक्त केली होती.
Twenty years of health service by Doctor Sarnobat's Kedar Clinic. Multi speciality homeopathy, neurological disorders, mental disorders, gastric disorders, all types of arthritis, female disorders, childhood diseases, rheumatoid arthritis clinic, obesity clinic, allergy clinic, psychiatry clinic, cosmetology clinic and metabolic disorders clinic. Visit us at Kedar Clinic, Phulbagalli, Belgaum. Sarnobat Clinic, Amar Empire, Goa West, Belgaum.
Bengaluru शहरवासियांची प्रतीक्षा आता संपली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर लालबाग उद्यानात शनिवारपासून पुष्प प्रदर्शनाला प्रारंभ झाला आहे. मुख्यमंत्री कुमारस्वामी यांनी प्रदर्शनाचा शुभारंभ केला. सुमारे दोन कोटी रुपये खर्च करून सत्याऐंशी पेक्षा अधिक विविध प्रकारच्या फुलांपासून आकर्षक प्रतिकृती साकारण्यात आल्या आहेत. भारताची स्टार बॅडमिंटनपटू व रिओ ऑलिम्पिक रौप्य जेत्या पी व्ही सिंधूने आपला विजयी धडाका कायम ठेवताना जागतिक अजिंक्यपद बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केला. शनिवारी झालेल्या उपांत्य लढतीत सिंधूने जपानच्या दुसऱ्या मानांकित अकाने यामागुचीला पराभूत केले. दोन वर्षातून एकदा होणाऱ्या आंतरराष्ट्रीय पातळीवरील एअरो इंडिया शो बेंगळुरूपासून दूर स्थलांतरित होण्याची शक्यता आहे. उत्तर प्रदेशमधील लखनौ येथे एअरो इंडिया शो होण्याची शक्यता अधिक आहे. संरक्षण मंत्री निर्मला सीतारामन यांनी यासंबंधीचे संकेत दिले आहेत.
प्राधिकरण स्थापन करताना निधीसह मोठ्या सोयी सुविधा मिळतील असा मोठा गाजावाजा करण्यात आला. मात्र गेल्या वर्षभरात एक रुपयाचा निधी मिळाला नाही. सुमारे चार हजार पाचशे एकर शेतजमीन संपादित करून त्यावर नागरी वस्ती उभारण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना भूमिहीन करणारे प्राधिकरणच नको, असा ठराव शासकीय विश्रामगृहामध्ये झालेल्या बैठकीत करण्यात आला. महानगरपालिकेतर्फे शहर पथविक्रेत्यांचे फेर सर्वेक्षण करण्यात येणार आहे. तसेच फेर सर्वेक्षणासाठी दोन हजार नऊच्या धोरणानुसार समिती गठीत करण्यात येणार आहे, अशी माहिती आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांनी दिली. परराज्यातून गोव्यात आयात केल्या जाणाऱ्या मासळीवर पंधरा दिवस गोवा सरकारने बंदी घातली होती. ही बंदी शुक्रवार दिनांक तीन रोजी संपुष्टात आली व शनिवारी शेजारील राज्यातून मासळीची आवक गोव्याच्या बाजारपेठेत सुरू झाली खरी, पण तिला संमिश्र प्रतिसाद मिळाला. कर्नाटकाच्या बाजूने सतरा तर महाराष्ट्र सिंधुदुर्गच्या बाजूने तीन ट्रक गोव्यात दाखल झाले. त्याची तपासणी एफडीने पोळी व पत्रादेवी चेक नाक्यावर केली. मालवण नगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीने पुन्हा एकदा घर तिथे शौचालय बांधण्याची योजना जाहीर करण्यात आली आहे. यात लाभार्थींना प्रत्येकी सोळा हजार रुपये पालिकेकडून देण्यात येणार आहे. स्वच्छ सर्वेक्षण स्पर्धेतून पालिकेला मिळालेल्या पाच कोटी रुपयांच्या पारितोषिकातून शहरात सुमारे पाचशे वैयक्तिक शौचालय बांधण्यात येणार असल्याचे आरोग्य सभापती आप्पा लुबडे यांनी स्पष्ट केले. जिल्हा परिषद आयोजित सिंधू एज्युकेशन एक्स्पो शुभारंभानिमित्त शहरातून शनिवारी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. तालुक्यातून विविध विषयांवर आधारित एकावन्न आकर्षक चित्ररथ यात सहभागी होते. तालुक्यातील शाळांमधील मुले, शिक्षक, शिक्षिका, नागरिक, कुडाळचे अधिकारी, कर्मचारी यांच्या सहभागातून पारंपरिक वेशभूषा व नैसर्गिक साधनसामुग्रीचा वापर करून सादर केलेले चित्ररथ लक्षवेधी ठरले. चार तासाहून अधिक काळ शोभायात्रा चालली. गोव्यातील खाण व्यवसाय परत सुरू करण्यास सरकारला आपण भाग पाडणार असून यावेळी लोखंड आणि मॅग्नीजसाठी नव्हे तर आता सोन्याच्या खाणी गोव्यात सुरू होतील, असा विश्वास डॉक्टर नंदकुमार कामत यांनी आपल्या नागरी सन्मानाला उत्तर देताना व्यक्त केला. आपल्याला वेड्यात काढणाऱ्यांना चपराक देण्यासाठी येत्या सप्टेंबरमध्ये नॉर्वेत होणाऱ्या जागतिक विधान परिषदेत त्यांची विद्यार्थिनी अहवाल सादर करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. आता पाहूया बेळगाव परिसरातील सहवेदना वृत्त. कॅम्प येथील रहिवासी सुमित्रा प्रकाश नार्वेकर वय चोपन्न यांचे शनिवारी निधन झाले. त्यांच्या पश्चात दोन मुली, मुलगा व नातवंडे असा परिवार आहे. चवाडगल्ली येथील रहिवासी सुमन मनोहर नावगेकर वय साठ यांचे शनिवारी दिनांक चार रोजी निधन झाले. त्यांच्या पश्चात चार मुली, दोन मुलगे, सुना जावई नातवंडे असा परिवार आहे.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.